Swara real estate agency मुंबईत स्वस्तात मस्त घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करणार. आम्ही बदलापूर, टिटवाळा, पनवेल येथे स्वस्त घरं, दुकाने, बंगले, फ्लॉट विक्री व खरेदीसाठी उपलब्ध करतो. आपल्याला खिशाला परवडेल अशा किमतीत आणि आपल्या गरजेनुसार जागा शोधून देणे हेच आमचे उद्दिष्ट. आजच संपर्क साधा आणि तुमचे हक्काचे घर मिळवा. स्वरा रिअल इस्टेट एजन्सी. आमचा पत्ता: room number 2, building number 6, Lily apartment, flower valley कॉम्प्लेक्सजवळ, दीपाली park, Belapur waste. संपर्क 9702025048.
नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जो आत्ता हा ॲड जी पाहिली आपली Swara real estate agency, Swara real estate एजन्सीच्या माध्यमातून मित्रांनो आपण सुरक्षा रक्षकांना, त्यांच्या कुटुंबियांना, त्यांच्या मित्रपरिवारांना आपण स्वस्तात मस्त असं घर उपलब्ध करून देतो. काही सुरक्षा रक्षक फक्त फोनवरतीच विचारणा करतात आणि त्यांना कदाचित अंदाज नसतो किंवा मग काय माहिती नसती आणि मग थोडीशी माहिती घेतात आणि कुठेतरी जाऊन ते दुसऱ्याच ठिकाणी हे करतात आणि मग परत मला विचारतात की साहेब मग मी असं असं इथे केले. मग आता त्या संदर्भामध्ये माझ्याकडे काहीच माहिती नसते. त्या ठिकाणी गेलेले असतात, मग तिथे फसलेले आहेत किंवा आणि काय झालेलं आहे, बऱ्याचशाच गोष्टी आहेत. मित्रांनो, स्वरा रिअल इस्टेट एजन्सी एक अशी आहे की आपल्या सुरक्षा रक्षकांना किंवा कुणालाच काही माहिती नसतं, परंतु एक भरोशाचं आपण ज्या ठिकाणी बुक करतो त्या ठिकाणी आपला भरोसा जो आहे तो अबाधित राहील याची काळजी स्वरा रिअल इस्टेट एजन्सी नक्कीच घेतो मित्रांनो. कारण ज्या ठिकाणी आपण आलात, ज्या ठिकाणी आपण बुक केलं ते ठिकाण आणि त्या ज्या काही रूम असतील ते सर्व प्रकारे लिगली पद्धतीचे असतात. अनलिगलीमध्ये जातच नाही आपण मित्रांनो. आणि ज्यांना अनलिगलीमध्ये हवं असेल त्यांनी अनलिगलीमध्ये आपण सांगतो की ह्या गोष्टी अनलिगलीमध्ये आहेत, ते तुमच्यावरती निर्णय असतो की तुम्ही काय करायचं आणि काय नाही. चला तर मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. आता आपण जो विषय आहे तो कदाचित गेल्या एक आठवडाभर हा विषय जो आहे तो आपण न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत असाल. सैफ अली खान याच्यावरती जो चाकूनी हमला झाला, जे एका चोराने हमला केला, त्या हमल्याविषयी ती थोडीशी माहिती. मित्रांनो, त्या ठिकाणी हमला झाल्यानंतर बऱ्याचशाच ज्या काही न्यूज चॅनल्स आहेत, काही यूट्यूबर्स आहेत, त्यांनी प्रश्न उपस्थित केला की त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा कशी आहे. गृहविभाग आपल्या महाराष्ट्रामध्ये जे उच्चभ्रू असं त्या ठिकाण आहे की बांद्राचं, अशा ठिकाणी अशा घटना घडतात आणि ते पण एक सेलिब्रिटी आहे आणि अशा घटना घडणं हे कितपत योग्य आहे असा प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. मित्रांनो, काही प्रश्न मलाही मनामधून राहून गेलेत की अशी काय घटना घडली तिथे. तिथे घटना म्हणजे आपण पाहिलं असेल सैफ अली खान, सैफ अली खानवरती झालेला जो हमला आहे, आता त्याचं वर्णन असं आहे की मित्रांनो, गेल्या हफ्त्यामध्ये रात्रीच्या सुमारास 2-2:30 वाजताच्या सुमारास एक अनोळखी व्यक्ती चोरीच्या उद्देशाने त्या घरामध्ये येते, चोर वाटेहून त्या आतमध्ये येते. त्यांची जी कोणी आतमध्ये सेविका असेल तिच्याशी थोडंसं बातचीत होते, आरडाओरड होते आणि सैफ अली खान त्या ठिकाणी येतो आणि काही पैशाची मागणी तेथे होते. असं त्या म्हणजे जे काय आपल्याला प्राथमिक माहिती आपल्याकडे येते ती माहिती अशी आहे मित्रांनो. कदाचित खिडकीवाटे आला असेल किंवा अन्य कोणत्या तर माध्यमातून तो त्या ठिकाणी आला असेल आणि मग त्या चोरट्याने ती मागणी करता थोडीशी झटापट झाली आणि त्या झटापटीमध्ये त्याच्याकडे जो चाकू होता, सुरा होता, तो सैफ अली खानला त्यानं जखमी केलं आणि तो आतमध्ये जखम ज्या ठिकाणी मारला होता त्या ठिकाणी सुद्धा त्याचा तुटला, तो तिथूनच त्यानं पळ काढला आणि तो त्या ठिकाणी पळून निघूनसुद्धा गेला. CCTVमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आता न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा CCTV कॅमेऱ्यामध्ये तो त्या शिडीवरून येतोय आणि जातोय, पण तो कोणाच्या घरामध्ये जातोय आणि कुठे जातोय हे दिसत नाही आहे, पण शिडीवरून येतोय जातोय, अशा पद्धतीची ती घटना आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाही प्रश्नचिन्ह काय उपस्थित होतं माहिती आहे का? त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा त्या बिल्डिंगला नाही आहे का हो? आणि असेल तर ती कोणत्या ठेकेदाराची आहे, कोणती एजन्सी आहे ती? आजूबाजूला आणखीन काही एजन्सीचेच सुरक्षा रक्षक तिथे काम करत असतील, मग काम त्यांनी चोखपणे केलं का मित्रांनो? प्रश्नचिन्ह उपस्थित राहतो. जे सेलिब्रिटीज आहेत ते बाउन्सर वगैरे घेतात. आता ह्याच्यामध्ये ना मित्रांनो, बाउन्सर जर म्हटलं की हा एक थोडासा वेगळा विषय येतो. आपले मनसे सुरक्षा रक्षक संघटनेचे अध्यक्ष नंदकिशोर तळवडेकर साहेब आणि अमित ठाकरे साहेब, अमित ठाकरे साहेबांनी या कायद्यामध्ये अमेंडमेंट करावी अशी मागणी केली, त्याचा पत्रव्यवहार केला. मागील जे काही शासन सरकार होतं त्याच्यामध्ये हे सगळं पत्रव्यवहार झाला होता, परंतु तो थोडासा बदल आहे. आता एक नव्याने मुख्यमंत्री आता आपल्या महाराष्ट्राचे बसलेले आहेत आणि नव्याने कायद्यामध्ये नवीन अमेंडमेंट्स करण्याचे त्यांनी तसे सांगितले आहे की बाबा कायद्यामध्ये सुधारणा, सुरक्षा रक्षक कायद्यामध्ये जी काही सुधारणा ती करणार आहे. मग त्याच्यामध्ये हा जो बाउन्सर आहे ना, बाउन्सर तो कायद्यामध्ये आपल्या नाही आहे मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळाच्या 1981च्या कायद्याअंतर्गत तो नाही आहे, तर तो यावा. मग बाउन्सर जर म्हटलं तर मग आमच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये काही कमी आहेत काय हो पैलवान? 101 पैलवान आहेत, 101 आमचे हट्टेकट्टे जिमला जाणारे आमचे सुरक्षा रक्षक आहेत की हो. आणि मग आमच्या त्या जे काही बाउन्सर्स आत्ता घेतले जातात, सेलिब्रिटी ज्यांना पुरवले जातात, त्यांची कितपत माहिती असते किंवा त्यांचं काय रेकॉर्ड असतं माहिती नाही मित्रांनो. परंतु सुरक्षा यंत्रणेशी निगडीत जर म्हटलं तर सुरक्षा रक्षक मंडळाचे जर सुरक्षा रक्षक तुम्ही घेतलात तर सुरक्षा रक्षक मंडळ एखादा व्यक्तीला भरती करून घेताना त्याच्याकडून सगळ्या काय गोष्टी घेतल्या जातात, इवन हाताचे ठसे वगैरे सगळं काय त्याचं जे रेकॉर्ड असेल, बॅकग्राऊंड रेकॉर्ड, BGC वगैरे सगळं काय त्याचं रेकॉर्ड जे असतं ते सुरक्षा रक्षक मंडळ घेताना मगच त्याला नोंदीत करून घेतं. त्यामुळे शासनाकडे आपण त्याचा सर्व काय जो साचा जो काही रेकॉर्ड असतं ते रेकॉर्ड तिथं अवेलेबल असतं. त्यामुळे तो जो व्यक्ती आहे तो चांगल्या प्रकारे आणि विशेषतः आपला सुरक्षा रक्षकाचं फक्त एवढंच नाही, नोंदीत झाल्यानंतर वेल डेन प्रशिक्षण. आता हे प्रशिक्षण म्हटलं तर आमचे इनामदार साहेब असे तयार करतात आपल्या सुरक्षा रक्षकांना, जाताना शपथच घेतात त्यांच्याकडून की बाबा रे मी ह्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये परत वेटिंगसाठी येणार नाही, एवढी त्यांनी ते शपथ घेऊनच त्यांना त्या ठिकाणी पाठवतात. कारण जर तुम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान असेल तर तुम्हाला कोणीच कुठून काही काढू शकत नाही मित्रांनो. इतकं ज्ञान सुसभ्यजना जसं समजेल त्या भाषेमध्ये ते समजावून सांगतात. आत्ताच्या युगामध्ये जे ट्रेनिंग पाहिजे, हां आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर भव्य दिव्य नाही आहे, परंतु जे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षकांना प्रशिक्षण हे चांगल्या प्रकारे प्रशिक्षण देतात. खूप छान इनामदार साहेब आत्ता त्या ठिकाणी ट्रेनिंग देतात. पवार साहेब आहेत ते सुद्धा ट्रेनिंग जे आहे ते आपल्या सुरक्षा रक्षकांना परेड वगैरे जे आहे ते एकदम काटेकोरपणे करून घेतात आपल्या सुरक्षा रक्षकाकडून आणि खूप छान पद्धतीने आता चालेल. म्हणजे आपला जो सुरक्षा रक्षक आहे तो कसा आहे आता वेल डन आहे. मग अशा उच्चभ्रू ज्या ठिकाणी आहेत, सोसायटीज आहेत किंवा आस्थापना, सॉरी आस्थापना म्हणता येत नाही, गृहनिर्माण आहेत, त्या ठिकाणी राहणारे रेसिडेन्शियल आहेत. आता यामध्ये कायद्यामध्ये आणखीन एक मित्रांनो अडचण आहे की आपले दुकान आणि आस्थापना असं आहे. गृहनिर्माण म्हटलं, सोसायटीचं म्हटलं की तिथे आपले सुरक्षा रक्षकांना पुरवणं किंवा काय करणं हे सुद्धा एक गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आणि मग प्रामुख्याने परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एक आहे कायद्यामध्ये, त्याच्यामध्ये आणखीन एक अशी गोष्ट आहे की त्या कायद्यामध्ये थोडंसं जर पाहिलं तर त्या ठिकाणी राहणारे जे व्यक्ती आहेत, राहणारे व्यक्ती त्याच्यावरती सुद्धा अवलंबून आहे. म्हणजे अशा ठिकाणी आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक येऊ शकतात 100%. जर कायद्यानुसार सगळ्या काही गोष्टी जर पाहिल्या तर येऊ शकतात मित्रांनो. म्हणूनच हा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की अशा ठिकाणी अशी काही घटना घडणं, बरं पर त्या जो चोर आहे त्या चोराने काय चोरी करून घेऊन गेला नाही आहे, तो भीतीपोटी पळून गेला असेल. आता चोर मित्रांनो येणार म्हटल्यानंतर त्यानं तिथे रेगी केली असेल किंवा कसा येणार असेल, सुरक्षा यंत्रणा कशी असेल, त्याला भेदता कसं येईल, या सगळ्या काही गोष्टीचं त्यानं आकलन आधीचपासून केलेलं असेल किंवा त्या घरामध्ये कसं यायला पाहिजे, त्या घरातले कोण कोण व्यक्ती राहतात, तिथे काय राहतात, तिथे आपल्याला काय करता येईल, या सगळ्या काही गोष्टी तो येत जात असेल का कोणत्या ना कोणत्या तर माध्यमातून तिथे येत असेल. म्हणजे सुरक्षा यंत्रणा जर पाहिलं मित्रांनो, तो रेगी करत असेल किंवा येत असेल तर सुरक्षा रक्षकांना माहिती असणं फार जरुरीचं आहे. त्यांचा चेहरा, त्याचा जो चेहरा आहे तो कधीच विसरणार नाही. एक वेळा एक येऊन गेलेलं विसरत नाही, तर तो अनेक वेळा आलेला जर असेल कशा ना कशा तर कारणासाठी, काही कामानिमित्त, काही काम आहे म्हणून, काहीतरी काम करण्यासाठी याही माध्यमातून आला असेल तर आपला सुरक्षा रक्षक ओळखेल. परंतु तिथल्या सुरक्षा रक्षकाचं काहीच नाही मित्रांनो. तुम्ही न्यूज चॅनलमध्ये पाहिलं असेल, सुरक्षा यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं, आपल्या गृह डिपार्टमेंटवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं, म्हणजे पोलीस यंत्रणा तिथं पेट्रोलिंग करतात की नाही करतात याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. आपला प्रश्नचिन्ह काय आहे, त्या ठिकाणी एजन्सी कोणती आहे, माझ्यापर्यंत मला काही माहिती मिळाली नाही, परंतु जी कोणती तिथं सुरक्षा यंत्रणा त्यांचं काहीच आत्तापर्यंत आपल्याला माहिती मिळाली नाही, कोणी डिक्लेअरसुद्धा केली नाही. म्हणूनच आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घ्या हो अशा ठिकाणी. आणि म्हणूनच आमचा विश्वास आहे की आमच्या सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक हे ठामपणे काम करू शकतात. असे असंख्य प्रश्न आहेत मित्रांनो. म्हणजे घरातील सुरक्षा व्यवस्थेची गंभीर चूक समोर येते की नाही मित्रांनो. ती चोरट्याला शोधण्यासाठी पोलीस तपास सुरू असून चोर म्हणजे जो कोण आहे तो व्यक्तीला पकडलेला आहे, त्याच्यावरती आता फिंगरप्रिंट्स किंवा ह्या सगळ्या काही गोष्टीसुद्धा हे केल्या जातात. महाराष्ट्रामधील कायदा सुव्यवस्थासुद्धा बघा ना मित्रांनो, अशा घटना घडणंसुद्धा थोडंसं वाईट वाटतं की अशी घटना घडते गंभीररित्या, त्याच्यामध्ये सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय मित्रांनो. आणि मग पोलीस तपास आता त्या संदर्भामध्ये सर्व काही सुरू आहे. पोलीस आपल्या आपल्या पद्धतीनं जो काय आहे पोलीस आहेत, त्यांना मोकळीक थोडीसर मिळाली तर नक्कीच मित्रांनो. आणि म्हणूनच आम्ही आपले सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे ते पोलिसांना व्यवस्थितरित्या म्हणजे आमचे सुरक्षा रक्षक मदत करतात. कुठेही आले असले तर आमचे सुरक्षा रक्षक जर पोलीस जर आले विचारणा करणार काय काय, तर आमच्या ज्या आस्थापनेमध्ये आपल्या सुरक्षा रक्षक असतात तिथल्या आजूबाजूचे सगळी काही माहिती असेल तर आमचा सुरक्षा रक्षक नक्कीच त्या ठिकाणी देतो मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळातले सुरक्षा रक्षक आणि पोलिसांचं एक वेगळंच मित्रांनो नातं आत्तापर्यंत आपण पाहत आलं आहे आणि सगळ्या ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी आपले सुरक्षा रक्षक रात्री एस्कॉर्टसाठी जातात, ज्या महिला ज्या आस्थापनामधल्या एम्प्लॉईज असतात त्यांना सोडण्याकरता जातात, त्या ठिकाणीसुद्धा पोलीस बऱ्याच ठिकाणी असतात आणि चेकिंग वगैरे चालू असतं. पण आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचा सुरक्षा रक्षक त्यानं फक्त आपला ID दाखवला आणि जर त्याला पाहिलं तर मित्रांनो त्या गाडीला किंवा त्याला कुठंच अडवलं जात नाही आहे. त्याला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी जे कोणी एम्प्लॉईज असेल त्यांचं फक्त विचारलं जातं की कुठे आणि कुठून कसं, एवढंच विचारलं जातं आणि कंपनीचं नाव जास्तीत जास्त विचारलं जातं आणि मग ते तिथून पुढे त्यांचं जे काय ते मार्ग त्या एम्प्लॉईजला घरपर्यंत सोडणं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की जे काही पोलीस यंत्रणा आत्तापर्यंत आपली काम करते मित्रांनो, पोलीस विभाग जो आहे आणि आमचा सुरक्षा रक्षक मंडळाचा विभाग हे वेगळं नातं आहे. मदत आत्तापर्यंत आपण बऱ्याच ठिकाणी करत आलो मित्रांनो, कारण पोलीस जे आहेत ते त्या ठिकाणी नसतात आणि त्या ठिकाणी आणि आजूबाजूची माहिती या सुरक्षा रक्षकाला असते. त्या ठिकाणी घडणाऱ्या घटना ज्या आहेत ते सुरक्षा रक्षकाला माहिती असते आणि सुरक्षा रक्षकाकडून प्रथम जी काही माहिती असते तीच माहिती मित्रांनो खरी माहिती तुम्हाला मिळू शकते, ते सुरक्षा रक्षकांच्याकडूनच मिळते. अशा असंख्य घटना ज्या आहेत ते मित्रांनो घडलेल्या आहेत. 2020मध्ये घडलेली घटना, बऱ्याचशाच घटना आहेत मित्रांनो अशा, ऐक नाही. मग आता त्या घटनेचा उल्लेख करणं पण बरोबर नाही आहे, परंतु जे काय प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे सुरक्षा रक्षक, जर तुम्ही कैलासवासी माधवराव भोसले साहेबांचं 1991, 92, 93 ह्या जर काळातलं जर पाहिलं, वर्तमानपत्रामधले जे काही कात्रणं आहेत, कधीही तुम्ही त्या ऑफिसमध्ये जाऊ शकता मित्रांनो, जो भांडुपला आहे आणि त्या ठिकाणी ते कात्रणं अजून आहेत, त्याच्यामध्ये फोटोसुद्धा आहेत. ज्या ठेकेदाराकडे सुरक्षा रक्षक म्हणून काम करणार होते ना, ते जम्मू काश्मीरमधले होते. कुठे? ते जम्मू काश्मीरमधून. ते आतंकवादीसुद्धा असू शकतात किंवा अन्य कोणी असू शकतात. तर अशा ठिकाणाहून आलेला आणि ते प्रूफ झालेलं आहे त्यावेळी, म्हणजे 30 वर्षापूर्वीचं मित्रांनो ते प्रूफ झालेलं आहे की त्या ठिकाणी असे असे सुरक्षारक्षक म्हणून काम करत होते त्यावेळेस 90च्या दशकामध्ये. आणि त्याविषयीसुद्धा कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी त्या काळी बरेचसेच आंदोलनं केले, त्यावेळेस उपोषणं केलेले आहेत. बऱ्याचशाच घटना ज्या आहेत त्या मित्रांनो त्यावेळेस घडलेल्या होत्या आणि त्या घटनेच्या अनुषंगानेच मित्रांनो सुरक्षा यंत्रणेमध्ये सुरक्षा रक्षक हे कसे असले पाहिजेत, मंडळातले सुरक्षा रक्षकांच्या सारखे असले पाहिजेत. ठेकेदाराकडे काम करणाऱ्या सुरक्षा रक्षकांचं कोणीही मित्रांनो तात्पुरते येतात, त्यांचं काही खरं असतं की नसतं माहिती नाही मित्रांनो आपल्याला, आणि कधीच कुठं काही खरं अजूनपर्यंत उघडकीस आलं नाही. बऱ्याचशाच घटना घडलेल्या आहेत मित्रांनो. त्या जर घटना जर आपण पाहत गेला तर व्हिडिओ खूप मोठा होत जाईल मित्रांनो. असंख्य अशा घटना आहेत ज्या प्रायव्हेट ठेकेदाराकडे काम करणारे जे सुरक्षा रक्षक आहेत ते सुरक्षा रक्षक म्हणून आहेत का मुळात नाही आहेत, ते कुठून तर असून उभा केलेले असतात मित्रांनो. त्यांना कशाचंही काही माहिती नसतं, वेल ट्रेन नसतात, काही नसतात, फक्त त्याला येऊन उभा केलेलं असतं. आणि मग अशावरती तुम्ही विश्वास ठेवता मित्रांनो. आणि मग सुरक्षा रक्षक मंडळाच्या सुरक्षा रक्षकांच्यावरती का विश्वास दाखवत नाही आहे? शासनसुद्धा विश्वास त्याचा फार कमी विश्वास आहे. तर बाहेरचेच आपले जे असे सेलिब्रिटीज असतील किंवा अन्य कोणी कसे विश्वास ठेवतील मित्रांनो. म्हणूनच या सर्व माध्यमातून मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आव्हान करतो की आमच्या सुरक्षा रक्षक मंडळातली सुरक्षा रक्षक यंत्रणा जी आहे ते एक वेळ घेऊन बघा. वेल ट्रेन सुरक्षा रक्षक आहेत, गुड अँड वेल सुरक्षा रक्षक आहेत, चांगले सुरक्षा रक्षक आहेत. ते नक्कीच चांगल्या प्रमाणे काम करतील, प्रामाणिकपणे आपले काम करत आलेले आत्तापर्यंत आपले सुरक्षा रक्षक आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.